नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर मी राजकारण सोडेल पंकजा मुंडे, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. लोकसभेत बजरंग सोनवणे यांच्याकडून पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर बीडमध्ये काही कार्यकर्त्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. तर पंकजा मुंडे यांनी आवाहन केलेलं आहे की या आत्महत्या थांबवा, अन्यथा मी राजकारणातून सोडून देईल. आता आत्महत्या करू नका, मला लढण्यासाठी बळ द्या, अशा प्रकारचं वक्तव्य भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी आपल्या समर्थकांना केलेले आहे. आत्महत्या थांबल्या नाहीत तर मी राजकारण सोडून देईल, असे देखील पंकजा मुंडे यांनी म्हटलेले आहे. आगामी शंभर दिवसात हे सगळं चित्र बदलून टाकू, अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर समर्थकांनी आत्महत्या केल्याच्या घटना देखील समोर येत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.